तांबडेमळा तालुका आंबेगाव येथील ऋषी पेट्रोल पंपावर पिस्तूलचा धाक दाखवून चार चोरट्यांनी दरोडा टाकल्याची घटना घडली असून या घटनेत चोरट्यांनी पेट्रोल पंपाच्या काउंटरमधील एक लाख नव्वद हजार तीनशे सत्तर रुपयांची रोख रक्कम चोरून नेली आहे. ही घटना दिनांक तीन रोजी रात्री साडेनऊ वाजल्याच्या दर दरम्यान घडली असून संपूर्ण घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. याबाबत आकाश मच्छिंद्र डोके यांनी मंचर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून मंचर पोलीस पुढील तपास करत आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की तांबडेमळा तालुका आंबेगाव गावच्या हद्दीतील ऋषी पेट्रोल पंपावर दिनांक तीन रोजी रात्री साडेनऊ वाजताच्या दरम्यान दुचाकीवर आलेल्या चार चोरट्यांपैकी दोन चोरटे पेट्रोल पंपाच्या ऑफिसमध्ये घुसले तर दोघे जण बाहेर लक्ष ठेवण्यासाठी थांबले होते. आत आलेल्या दोन चोरट्यांनी कर्मचाऱ्यावर पिस्तूल रोखले व काउंटरमधील एक लाख नव्वद हजार तीनशे सत्तर रुपये काढून घेत जीवे मारण्याची धमकी देत ते पळून गेले. त्यावेळी आतील दोघे व बाहेरील दोघे असे चार चोरटे मोटरसायकलवरून मंचरच्या दिशेने पसार झाले.
अ, ऋषी पेट्रोलियम जो तांबडेमळा पुणे नाशिक हायवेवर जो पेट्रोल पंप आहे तिथे रात्री दरोडेखोराचा थरार झाला आणि त्यांनी हवेत गोळीबार करून अ, साधारण एक लाख नव्वद हजार रुपयाची कॅश नेली. तर जो प्रत्यक्ष कर्मचारी आहे, काय नाव तुझं?
आकाश मच्छिंद्र डोके.
आकाश मच्छिंद्र डोके. कशी घटना घडली, तू काय करत होता त्यावेळेस?
मी आतमध्ये ऑफिसमध्ये होतो आणि ते चोरटे बाहेर पाठलाग करून इकडं आतमध्ये आले माझ्या बाजूला.
हां. हां, मग अ, पुढे?
माझ्या बा माझ्या बाजूला आले तर चार जण होते ते.
हां.
टू व्हीलर गाडी होती, शाईन गाडी.
हां.
शाईन गाडीवरती आले, मी आतमध्ये होतो तर ते दोघं आतमध्ये आले आणि दोघं जण बाहेर होते. एक जण गाडीवरती होता आणि एक जण मोकळा होता.
हां.
तर तो एक जण पळत ठेवायला बाहेर होता बाहेर होता आणि एक जण आतमध्ये, दोघं जण आतमध्ये आले ते.
हां.
तर आतमध्ये आले आणि त्यांनी डायरेक्ट मला गावठी पिस्तूल होते ते दाखवले मला.
हां.
तर मला म्हणले कॅश आहे का? म्हणलं नाही.
हां.
तर म्हणले कॅश कुठे आहे? म्हणलं नाही इथं. तर मी आवाज दिला आमच्या कर्मचाऱ्यांना. तर एक कर्मचारी आमचं जेवण करायला गेले, किसन पवार म्हणून.
हां. काय नाव त्याचं? हां.
ते जेवण जेवण करायला गेले ते आणि मग ते आले माझा आवाज ऐकल्यावर ते बाहेर ऑफिसमध्ये आले.
हां. हां.
तर मग त्यांची आणि त्या चोरट्यांची धडपकड झाली तिथं.
हां.
तर मग त्यांची धडपकड झाली, त्यांच्यावरती पण बंदूक रोखली त्यांनी.
हां.
तर बंदूक रोखली तर मग ते म्हणायला लागले, त्यांना पण म्हणायला लागले कॅश कुठे आहे? तर ते म्हणाले नाही इथं कॅश, शेटनी कॅश नेलेली आहे. तर मग ते अजून पुढं आले, माझ्याजवळ आले आणि मग आतमधल्या बाजूने ड्रावरच्या बाजूने घुसले आणि मग त्यांनी तो ड्रावर ओढले. पहिला एक नंबरचा ड्रावर ओढला, नंतर दोन नंबरचा ओढला. तर त्याच्यात दोन नंबर ड्रावरमध्ये कॅश होती.
हां, पुढे?
ती कॅश होती तर ती कॅश काढली तोपर्यंत एकाने माझ्यावरती पिस्तूल रोखून धरला होता आणि एक जण कॅश काढत होता खाली ड्रावरमध्ये.
हां. मराठी हिंदी बोलत होते काय?
हा, हिंदी बोलत होते.
हां, पुढे?
हिंदी बोलत होते. कॅश काढली आणि नंतर मग ते बाहेर आले. तर बाहेर आले तर आम्ही त्यांच्या मागं आलो बाहेर, तर ते असे मंचरच्या बाजूला पळत गेले. मग इकडनं तर तिघंजण गाडीवरती बसून गेले आणि एक जण खाली पळत चालला होता, तर त्याच्या मागं आम्ही पळत होतो.
हं. तू आणि कोण कोण पाठलाग करत होतं?
ते पवार मामा म्हणून ते ते दोघं जण पाठलाग, बरंच पळत गेलो आम्ही.
हां, बरं. किती पळत गेले तुम्ही पुढं? हां, मग पुढे?
तर मग ते पुढे गेले आणि त्यातला तीन जण गाडीवरती बसले होते, एक जण खाली होता.
हां
तर तो जो खाली होता त्याला काय पटकन गाडीवरती बसून आले, तर शिवनेरी मिसळ हाऊस तांबडे, तर तिथं तो पडला.
हां हां
जो एक जण होता तो तो पडला आणि तो परत उठून बसायला लागला. तर कोणी माणसं जवळ येऊ नये म्हणून त्याने हवेत फायर केला.
तो परत तुम्ही जवळ पोहोचले होते का?
नाही, जवळ नाही पोचलो, आम्ही मागच होतो. तो परत निघून गेला तो पुढं.
हां, मग चौघ जण एका मोटरसायकल गेले निघून.
चौघ जण एका मोटरसायकल गेलो
हां, नंतर मग पुढे तुम्ही मागे आले का परत गेले पुढं?
पुढं. नाही, मागे आलो आम्ही.
हां,
तर आम्ही फोन केला, पोलिसांना फोन केला, आमच्या शेठला फोन केला, संकेत धुमाळ आणि संदीप डोके यांना फोन केला.
आणि काय धक्काबुक्की केली त्यांनी काय तुम्हाला आतमध्ये
धक्काबुक्की आतमध्ये त्यांना केली, पवार मामांना त्यांनाच केली धक्काबुक्की.
केली का? तुम्ही काय प्रयत्न केला का त्याला प्रतिकार करायचा?
आम्ही प्रयत्न केला होता, प्रतिकार करायचा प्रयत्न केला होता, पण ते काय आम्हाला यश नाही आलं.
ठीक, चालेल.